भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी नुकतीच पक्षाची सूत्र हाती घेतली आहेत. पण त्यांच्यासमोर आता एक मोठं आव्हान आहे, ते म्हणजे त्यांच्याच होम ग्राउंडवर म्हणजेच Sindhudurg आत त्यांना पक्षाची ताकद वाढवावी लागणार आहे. तसं बघायला गेलं तर या जिल्ह्यात जरी भाजपची ताकद दिसत असली तरी ती राणे कुटुंबांच्या प्रभावाखाली आहे हेही तितकंच खरंय. त्यातच आता महाराष्ट्राचं राजकारण तापलंय, कारण सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे Sindhudurg आत जिथे राणे पिता पुत्रांनी स्वतःचंच नेटवर्क मजबूत केलं असताना चव्हाण यांना त्यांच्याच होम ग्राउंडवर घाम गाळावा लागणार आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Sindhudurg चे राजकारण आणि राणे कुटुंब आणि चव्हाण यांच्या भूमिकेबद्दल आपण सविस्तर आढावा घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेलं सबस्क्राईब बटन तेवढं क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रात भाजप पक्ष वाढवण्याची जबाबदारी चव्हाण यांच्यावर असणार आहे. नजीकच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ते पक्षाला कशी दिशा देतात हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण महाराष्ट्रात पक्ष वाढवण्यापूर्वी चव्हाण यांच्या पुढे सर्वात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे त्यांचा स्वतःचाच Sindhudurg जिल्हा. होय, Sindhudurg जिल्ह्यात भाजपची ताकद दिसत असली तरी प्रत्यक्षात ती राणे कुटुंबियांची ताकद आहे. त्यामुळे भाजपची ताकद वाढवण्यासाठी चव्हाण यांना खूप घाम गाळावा लागणार आहे असं बोललं जात आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, Sindhudurg जिल्ह्यात भाजपचे 1 तर शिवसेनेचे 2 आमदार आहेत, तर भाजपचेच Narayan Rane Sindhudurg मध्ये खासदार आहेत. आज जिल्ह्यातून शिवसेना ठाकरे पक्ष अगदी तोंडी लावायला उरलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण पक्ष फुटीनंतर Sindhudurg मध्ये ठाकरेंचं वर्चस्व जरा कमीच झालंय. त्यामुळे आगामी काळात ही Sindhudurg जिल्ह्यातील मिनी मंत्रालयावर ताबा घेण्याचं टार्गेट महायुतीचं असणार आहे. पण राजकीय विश्लेषकांच्या मते खासदार Narayan Rane आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र सध्या वेगळ्या विचारात दिसतायत. ते भाजपऐवजी स्वतःचाच नेटवर्क स्ट्रॉंग करताना दिसतायत अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या. त्यामुळे चव्हाण यांना स्वतःच्याच होम ग्राउंडवर आधी भाजपच्या वाढीसाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. याशिवाय जिल्ह्यातील शिवसेना आणि भाजपमधील वादही कमी करण्यासाठी Ravindra Chavan यांना विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, तळ कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीनंतर ही ताकद डायव्हर्ट होऊन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकवटली. एवढंच नाही तर राणे भाजपमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी भाजपची ही ताकद असल्याचं दिसून येऊ लागलं.
पण राजकीय विश्लेषकांच्या मते प्रत्यक्षात Narayan Rane आणि त्यांचे सुपुत्र Nitesh Rane हे स्वतःचीच ताकद वाढवत असल्याचं दिसून आलंय. राजकीय विश्लेषक असं म्हणतायत, Sindhudurg जिल्हा हा नारायण राणेंचा हक्काचा जिल्हा असून त्यांच्या मुलांना या ठिकाणी आता सत्तेच्या चाव्या आपल्याकडे ठेवायच्या आहेत. आणि तसं बघायला गेलं तर कणकवली आधीच भाजपचे आमदार Nitesh Rane यांच्या ताब्यात असून त्यांनी मतदारसंघांवर पकड मजबूत केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हीच स्वतःची ताकद वाढवण्यावरून Ravindra Chavan आणि राणे यांच्यात कोल्ड वॉर सुरू झाल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला मे महिन्यात राणे आणि चव्हाण यांच्यात झालेला वाद आठवत असेल. मे मध्ये रत्नागिरी जिल्ह्यात भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राणे यांनी म्हटलं होतं, जोपर्यंत मी खासदार आहे तोपर्यंत येथील स्थानिक राजकारणात कोणाचीही ढवळाढवळ मी खपवून घेणार नाही. त्यांच्या या बोलण्याचा थेट रोख चव्हाण यांच्याकडे होता. मात्र एक लक्षात घ्या, आता तर चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि यामुळे आता कुठेतरी राणे यांच्या इराद्यांना धक्का लागू शकतो असं बोललं जात आहे. परिणामी Ravindra Chavan यांच्यावर आता मूळ भाजप पक्ष वाढवण्याची मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ravindra Chavan हे भाजप म्हणून महायुतीतल्या अंतर्गत वादासह त्यांचा आणि राणेंमधला वाद कसा कमी करतात आणि त्यासाठी Ravindra Chavan कोणता मार्ग अवलंबतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.